नामासी विन्मुख तो नर पापिया, हरिविन धावया न पवे कोणी. सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात, शुभप्रभात. दत्त माझा मी दत्ताचा, रचना श्री गुरुदत्त चरणी अर्पण. तर नाम विन्मुख होऊन केलेले कुठलेही कर्म असू द्या, माऊलींच्या हरिपाठातील व्याख्यानुसार ते पापच ठरते. जो खरा साधक आहे, जो सतत नामनिष्ठेने घेत असतो, त्या मनुष्यास नामविरहित सर्व गोष्टींचा सर्व गोष्टी या केवळ पापच वाटत असतात. तर माऊलींच्या ह्या व्याख्येनुसार आपण जर आपल्याला स्वतःला पाहिले तर खरंच आपण नामनिष्ठ आहोत का हो? आपल्याला खरोखर नामविरहित असणाऱ्या सर्व गोष्टी म्हणजे पापच आहेत असे वाटते का? नामविन्मुख असणाऱ्या कितीतरी अशा गोष्टी आपल्या आयुष्यात असतात ज्या आपल्याला बऱ्या वाटत असतात. भाविकाला काही अनितीच्या गोष्टी योग्य वाटत नाही, योग्य वाटतही नसतील, पण इतर नामविन्मुख अशा बऱ्याच गोष्टी असतात ज्या त्याला बऱ्या वाटत असतात. परंतु ज्या भाविकाला नामविन्मुखता हेच पाप वाटते तोच खरा नामनिष्ठ होय. म्हणजेच आपण पापी आहोत असे आपल्याला वाटते का? नामनिष्ठेच्या दृष्टीने बघता हा फार सखोल ही फार सखोल व्याख्या आहे आणि ही एकदा का आपल्याला नीट लक्षात आली आणि आपल्या अंतःकरणात जर ती बरोबर बसली तर आपण खरे नामनिष्ठ होऊ. नामाशिवाय आपण कुणाशीही कुठलाच व्यवहार करता कामा नये. आणि असा जर माझ्या दत्त महाराजांच्या नामस्मरणातून या नाममाध्यमातून आपल्याला सर्व व्यवहार जर करता आला तर आपल्याला काळजी ती कसली? दत्त महाराजांच्या नामस्मरणातच आपले सर्व कर्म झाले पाहिजेत. दत्तांच्या नामाचे विस्मरण म्हणजे हीच खरी विपत्ती होय. हनुमंत सुद्धा म्हणतात, तीच खरी विपत्ती आहे जेव्हा जेव्हा रामनामाचे स्मरण होत नाही, भजनही होत नाही. जे दुःख आपल्याला क्षणाक्षणाला प्रभूचे स्मरण करवते ते दुःख असूच शकत नाही. माता कुंती देखील परमेश्वराजवळ विपत्तीच मागत होती, कारण विपत्तीमध्येच श्रीकृष्ण हे स्वतः पांडवांबरोबर राहत होते. त्यामुळे त्यायोगे परमेश्वराचे सतत स्मरण व्हावे म्हणून माता कुंती परमेश्वराजवळ सारखी विपत्तीच मागत होती. हरिविन धावया न पवे कुणी. आता हरिनामस्मरणाशिवाय, दत्तनामस्मरणाशिवाय नुसतंच धावणाऱ्या व्यक्तीला दत्त कसे प्राप्त होऊ शकतील? तर आपल्याला जर दत्त प्राप्ती करायची असेल तर आपल्याला दत्त महाराजांचे स्मरण करणे अनिवार्य आहे.
भगवंताचे, दत्त महाराजांचे स्मरण न करताच मी दत्त महाराजांकडे चाललो आहे असे म्हणणारा दत्त महाराजांच्यापर्यंत कसा पोहोचू शकेल? अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.